हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? तर मी पण मजेत आहे. तर उन्हाळा आहे आणि मुलांना पण सुट्ट्या आहेत, तर फिरायला जाण्याचं प्लॅनिंग केलेली आहे. तर आम्ही फिरायला जाणार आहोत तर 10 दिवसासाठी. तर प्रवास खूप लांबला आहे आणि 2 दिवस ना ट्रेनमध्येच प्रवास आहे. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करीन मी आणि व्हिडिओ मोठेसुद्धा करणार आहे, तर तुम्ही नक्की पहा. तर जायची तयारी चालू आहे माझी. चिवडा बनवला, परत माझी फ्रेंड आलेली होती तर मदत करण्यासाठी, तर तिने भाकरवड्या बनवल्या आणि आईनेही थोडंफार काही करून दिलं होतं, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला करूया चिवडा. चिवडा झाला आणि भाकरवड्याची ते तयारी करत होती. तर ते तिने करेपर्यंत तोपर्यंत मी डाळीचं पीठसुद्धा भाजून घेतलं आणि त्यानंतर भाजलं होतं, सगळं झालं होतं, पण त्या म्हणजे बांधणं झालं नाही, त्यामुळं सकाळी केलं. तर हे आहे भाकरवड्याचा मसाला. खोबरं, धनिया, खोबरं, परत जिरे आणि तीळ हे छान भाजून घ्यायचे पहिल्यांदा आणि त्यानंतर त्याला बारीक मिक्सरमध्ये करायचे. बारीक मिक्सरमध्ये केल्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि त्यानंतर बारीक वाटून घ्यायचे. अगोदरच हा मसाला बनवला होता, त्यानंतर कमी थोडासा पडला होता, त्यानंतर लक्षात आलं व्हिडिओ थोडासा घ्यावा म्हणून. ते छान बारीक करून घ्यायचे पहिल्यांदा. त्यानंतर एक छान अशी चपाती लाटायची आहे. तर ते हे चपातीचं पीठ नाही, तर यामध्ये पिठाचं पीठ जे आहे ते मैदा आणि डाळीचं पीठ आहे. थोडंसं गरम करून तेलसुद्धा टाकलेलं आहे आणि ओवा आणि मीठ याचं पीठ आहे. आणि हे जे आहे गूळ आणि चिंचेचं पाणी आहे, जे असंच केलेलं आहे, त्याला शिजवलं बिजवलं काहीही नाही. आणि त्यावरती जे मसाला बनवला होता ते टाकायचं आणि छान असं दाबण्यापेक्षा थोडंसं लाटणं जरी फिरवलं ना तर छान बसतं. आणि छान असं छोट्या छोट्या व्यवस्थितमध्ये रोल करायचे आणि छोट्या छोट्या पीसेसमध्ये कटसुद्धा करायचे. तुम्हाला हवं तसे छोटे मोठे करू शकतात. आणि नंतर बारीक गॅसवर गॅस बारीक करायचे आणि त्यानंतर तळायचे छान, म्हणजे खुसखुशीत होतात. मोठा जर गॅस ठेवला तरी मऊ प्रमाण राहतं आणि छान होत नाही जसे पाहिजे तसे. त्यानंतर मी राहिलेलं जे लाडू होते ते दुसऱ्या दिवशी केले आणि पॅकिंगसुद्धा सुरुवात मी आजच केली. का खाण्याचे जे पदार्थ आहेत थोडंसं वाढवलेलेच आहेत, कारण 2 दिवस ट्रेनमध्ये आहोत आणि बरेचसे जण आहेत, टोटल आम्ही 18 जण आहोत, तर त्यामुळे थोडंफार लागणारच आहे. आणि मुलंच आहेत 10, त्यामुळे मुलांना तरी जास्त लागतं. आणि एक जे पाहिल ते खायला मागतात मुलं, त्यामुळे थोडंफार असं घरूनच घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, घरूनच या गोष्टी. आणि अशा गोष्टी आहेत तिकडं काही भेटत नाही त्या त्या भागामध्ये. तर असा मी क्लू पण देणार आहे, तर तुम्ही ओळखू शकतात आणि मलासुद्धा सांगू शकतात. तर हे माझ्या आईना घेऊन आली ती तिखट शंकरपाळे आणि गोड शंकरपाळे आणि आपलं तळलेल्या कडक पुऱ्या. ही पांढरी साडी कुठे घातली जाते तर कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही मला. तर हा तो क्लू आहे, तर तुम्ही ओळखू शकतात. आणि ही एक साडी आहे हिरवा आणि लाल कलरचा पॅटर्न जो आहे हा पण कुठे लेवला जातो तर कमेंटमध्ये सांगा जर लक्षात आलं असेल तर. नंतर तर पुढे मी सांगेलच तुम्हाला, पण तुम्ही अंदाज लावू शकतात तुम्हीसुद्धा. तर चला आता बॅग भरते आणि व्हिडिओला स्टॉप करते. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला कनेक्ट राहा आणि तिकडे गेल्यानंतर व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे आणि जरी नाही टाकण्यात आलं तरीसुद्धा मी घरी आल्यावर तरी नक्की टाकणार आहे. तरीसुद्धा छोटा मोठा का असेना पण टाकायचा प्रयत्न करा. खूप पाहण्यासारखं अशी चित्र खूप सुंदर पण आहे.
ठिकाण आहे.
तर व्हिडिओ नक्की नक्की पाहत जा आणि व्हिडिओसोबत असंच कनेक्ट राहा.